नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया भोगीची भाजी म्हणजे शेंगसोला. शेंगसोल्याची भाजी आपण इथं बनवत आहोत. बाजरीच्या भाकरीबरोबर आपल्याला याचा स्वाद घ्यायचा आहे. आपण इथं सगळ्या भोगीच्या भाज्या घेतलेल्या आहेत. पावटा घेतलेला आहे, वांग घेतलेलं आहे, वाटाणा आहे, लसूण आणि खोबरं आहे, ओला घेवडा आहे किंवा ओल्या वालाच्या शेंगा, बोरं घेतलेले आहेत, गाजर आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत कच्चे, भिजवलेले हरभरे आपण घेतलेले आहेत. इथं आपण ओले हरभरे सुद्धा वापरू शकतो. आणि हे पहा, इथं छान भाजी स्वच्छ धुवून आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी घेऊन आपण कुकरला ह्या भाजीची एक शिट्टी काढून घ्यायची. अशा आपण वरती भाज्या शिजवल्या तरी ह्याची चव छान होते, पण कुकरला शिजवली तर पटकन भाजी होते, वेळ लागत नाही. भाजी कुकरची शिट्टी होईपर्यंत आपण भाकरी करून घेऊया. छान असे बाजरीच्या भाकरीला आपल्याला वरच्या बाजूने असे तीळ लावून घ्यायचे आहेत आणि खरपूस अशी भाकरी आपल्याला भाजून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे तीळ लावायचे आहेत. इथं काळे तीळ सुद्धा लागतात मंडळी, मी विसरले घ्यायला. आणि इथं एक शिट्टी करून झालेली आहे आपली भाजी, छान शिजलेली आहे एका शिट्टीमध्ये. जास्ती शिट्ट्या करायचे नाही, एका शिट्टीत आपली भाजी शिजते. इथं छान तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये आपण मोहरी तडतडली की जिरे फोडणीला टाकूया. जिरे मोहरी छान तडतडले की आपण एक चमचा हळद घालूया, अर्धा चमचा हिंग घालूया. आणि जे लसूण खोबरं आपण दाखवलं मी तुम्हाला, ते लसूण खोबऱ्याची पेस्ट, त्याच्याबरोबर आलं आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकूया. आणि हे छान तेलामध्ये छान खरपूस असा हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हा पहा, छान असा खरपूस वास येईपर्यंत आपल्याला सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. लसूण खोबऱ्याचा खरपूस सुगंध सुटला की आपण पावडर मसाले घालूया. इथं एक चमचा आपला घरगुती मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा आपण धणे जिरे पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा आपण गरम मसाला टाकणार आहे. आणि अशा प्रकारे हे सगळे मसाले छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत. हे पहा, आता इथं कुठलंही कांदा टोमॅटोचं लसणाचं खोबऱ्याचं वाटण केलेलं नाही आहे मी, फक्त लसूण खोबऱ्याच्या पेस्टवरती आपण ही भाजी फोडणीला टाकली. अप्रतिम चवीची ही भाजी होते, करून पहा मंडळी, खूप छान होते चवीला. आणि कोणतीही जास्ती आपल्याला कष्ट करावे लागत नाहीत ह्या भाजीला, पटकन होण्यासारखी आहे. आणि हे पहा, अशी छान परतून घ्यायची आपल्याला. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 2 चमचे आपण पांढरे तीळ टाकूया. 1 चमचा आपण इथं कारळ्याचा कूट टाकलेला आहे आणि 1 चमचा मी कारळे टाकलेला आहे. आता इकडे सातारा भागाला कारळ्याच्या कुटाचा ह्या भाजीला मान आहे. कारळ्याच्या कूट टाकून ह्या भाजीचा नैवेद्य दाखवला जातो. छान लागते कारळ्याच्या कुटाने ही भाजी. ते हे पहा, मी कारळ्याच्या चटणीचा व्हिडिओ टाकलेला आहे मंडळी. कारळे कशा प्रकारचे असतात ते पहा तुम्ही. आणि तीळ आणि शेंगदाण्याचा कूट असा टाकायचा आहे आपल्याला, म्हणजे शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजी एकसारखी होते. आणि 5-1 मिनटं आपल्याला ही भाजी फक्त उकळून द्यायची आहे. जर सुकी पाहिजे असेल तर इथं पाण्याचं प्रमाण कमी ठेवा मंडळी, सुकी भाजी ही खूप छान लागते.
आणि अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. करून पहा मंडळी, खाऊन पहा. झटपट होते, वेळ लागत नाही, चवीलाही छान होते, अप्रतिम चवीची ही भाजी होते. अशा प्रकारे आपल्या शेंग सोल्याची भाजी, बाजरीची भाकरी तीळ लावलेली, एक वाटी दही, वरण भाताबरोबर आपलं भोगीचं ताट तयार आहे. करून पहा, खाऊन पहा मंडळी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे पहा, छान अशी अप्रतिम चवीची भाजी आपली भाकरी आणि वरण भाताचं दह्याचं ताट तयार आहे. भोगीची भाजी तयार आहे. धन्यवाद मंडळी.